नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश तानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे मुरबाड विधानसभेत किसन कथोरे कपिल पाटील वाद रंगणार. लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. लोकसभेमध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील जे खासदार होते आणि माजी केंद्रीय मंत्री होते त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादीची अर्थात महाविकास आघाडीचा विजय झाल्यानंतर ज्या पद्धतीनं खासदार म्हणून सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा फिरत आहेत, तशाच पद्धतीनं माजी खासदार कपिल पाटील हे सुद्धा कामाला लागल्याचं चित्र दिसत आहे. सर्वच मतदारसंघामध्ये त्यांनी विद्यार्थी गुणगौरवच्या माध्यमातून फिरायला सुरुवात केलेली दिसत आहे आणि याच एका कार्यक्रमामध्ये बोलताना बदलापूर या ठिकाणी त्यांना पत्रकारांनी छेडला असता त्यांनी सांगितलं की लोकांचा आग्रह असेल, कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर मुरबाड विधानसभा मतदारसंघ मी लढवणार आहे. पार्टीने जर उमेदवारी दिली किंवा कार्यकर्त्यांनी सांगितलं तर पार्टीकडे सुद्धा मी उमेदवारी मागेल, अशाही पद्धतीचं सुतोवाच कपिल पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं सुरुवातीचा आपण जर विषय बघितला की लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ज्या भाजपचे मंत्री, माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांनी एक पत्र प्रदेशला लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये किसन कथोरे जे मुरबाडचे आमदार आहेत त्यांनी भारतीय जनता पार्टी अर्थात कपिल पाटील यांचं काम न केल्यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात यावी अशा पद्धतीचं पत्र दिलं होतं आणि त्याच्यासोबत काही पुरावे म्हणून फोटो जोडले होते. अर्थात हे फोटो कसे जुने आहेत वगैरे या संदर्भामध्ये किसन कथोरे त्यांच्या समर्थकांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र तेव्हापासून आणि त्याच्यानंतर रिझल्ट लागायच्या आधी कपिल पाटील यांना मुरबाडमध्येच विचारलं होतं की समजा तुम्ही निवडून आला तर त्याचं श्रेय तुम्ही किसन कथोरे यांना देणार का? तर त्यावेळी ज्यांनी माझं कामच केलं नाही त्यांना श्रेय देण्याचा प्रश्नच येत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्याच्यामुळे निवडणुकीच्या नंतर निकाल काय लागेल हे जरी पेटीमध्ये असलं तरीसुद्धा किसन कथोरे आणि कपिल पाटील वाद हा मात्र सातत्यानं पुन्हा एकदा सुरू राहील अशा पद्धतीचं एकंदरीत चित्र दिसत होतं आणि त्याच अनुषंगाने त्या कपिल पाटील यांची स्टेटमेंट आली होती. काल एका कार्यक्रमामध्ये किसन कथोरे हे शहापूरमध्ये आले होते आणि शहापूरमध्ये आल्यानंतर पत्रकारांनी त्यांना याच संदर्भामध्ये कपिल पाटलांनी जी आपली भूमिका मांडली होती त्यावर त्यांना छेडलं आणि त्यांची प्रतिक्रिया विचारली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी अशा पद्धतीनं विधानसभेच्या संदर्भामध्ये तयारी अजून केलेलीच नाही आहे, माझं लक्षच तिकडे नाही आहे. मात्र ज्यांना कोणाला अशा पद्धतीनं विधानसभेचे डोहाळे लागले असतील ते त्यांचे त्यांनी बघावं अशा पद्धतीचं स्टेटमेंट देऊन त्यांनी एक प्रकारे आपला राग या ठिकाणी कशा पद्धतीनं आहे दाखवून देण्याचं काम या प्रतिक्रियेच्या माध्यमातून केलं होतं.
सांगायचं तात्पर्य हे आहे की आगामी काळामध्ये ज्या काही 2-2.5 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील विरुद्ध किसन कथोरे हा मुरबाड विधानसभा मतदारसंघामध्ये वाद होईल, जे आपण वारंवार या ठिकाणी सांगत आहोत. अगदी 1-2 संपादकीयमध्ये सुद्धा हा मुद्दा आपण चर्चेला घेतला होता, तर त्याची प्रचिती या ठिकाणी येताना दिसते. एका बाजूला कपिल पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये किसन कथोरे यांना उमेदवारी घेऊ द्यायची नाही किंवा घेतलीच तर ते कशा पद्धतीनं निवडून येणार नाही याही गोष्टीचा प्रयत्न करतील. अर्थात त्यांनी जरी स्टेटमेंट अशी केली असली की पार्टीने कोणालाही उमेदवारी दिली तरी त्याचं मी प्रामाणिकपणे काम करेल, मात्र आपल्याला 2 वेळा आपण निवडून आलो आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा आपला पराभव झालेला आहे आणि या पराभवाचं खापर जर ते कसं किसन कथोरे यांच्यावर फोडत असतील, त्यांच्या कार्यकर्त्यांवर फोडत असतील तर ते त्यांचं किती प्रामाणिकपणे काम करतील हाही एक मोठा संशोधनाचा विषय आहे. मात्र त्याच्यानंतर बऱ्याच दिवसापासून ही स्टेटमेंट आल्यानंतर किसन कथोरे यांची प्रतिक्रिया मात्र प्रसारमाध्यमांना मिळाली नव्हती. मात्र शहापूरमध्ये आल्यानंतर त्यांनी या संदर्भामध्ये थेट बोलायचं टाळलं जरी असलं तरी ज्यांना कोणाला वेध लागले आहेत त्याचं त्यांनी बघावं अशा पद्धतीची स्टेटमेंट देऊन आपण या संदर्भामध्ये कपिल पाटील यांना उमेदवारीच्या संदर्भामध्ये ते आपल्याला अडवणूक करतील ही भूमिकाच त्यांना मान्य नाही अशा पद्धतीची एकंदरीत त्यांची वागणूक दिसते. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, जगन्नाथ पाटील यांनी पत्र लिहून त्यांच्या हकालपट्टीची मागणी केली होती. सातत्यानं कपिल पाटील किसन कथोरे यांच्या विरोधात वारंवार बोलत आहेत. मात्र असं जरी असलं तरी प्रदेश स्तरावरून किसन कथोरे यांनी पक्ष सोडू नये या संदर्भामध्ये सुद्धा त्यांची विनवणी केल्याचं चित्र आहे आणि तशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. कारण एकतर भिवंडी लोकसभा हा मतदारसंघ जो कोकणामध्ये एकमेव त्यांनी जिंकला होता तो आता सध्या त्यांच्या ताब्यामध्ये नाही आहे आणि नेमका आता यावेळी उलट झालेला आहे की एकूण जे कोकणामध्ये 6 मतदारसंघ आहेत त्या 6 पैकी 5 मतदारसंघ हे त्यांच्याकडे आहेत, महायुतीकडे आहेत आणि एकच मतदारसंघ भिवंडी लोकसभा हा महाविकास आघाडी भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे आहे आणि मागच्या वेळी केवळ कपिल पाटील हे निवडून आले होते. ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर अर्थातच लोकसभा गमावलेली आहे आणि पुन्हा जर किसन कथोरे सारखा अगदी मातब्बर नेता जर पक्ष सोडून गेला तर सीट हरण्याचा फार मोठा धोका भारतीय जनता पार्टीला वाटतोय. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दारुण असा पराभव महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा कपिल पाटलांची सीट गेल्यानंतर किसन कथोरेंना डिवचायचं, त्यांची उमेदवारी नाकारायची म्हणजे पायावर धोंडा मारण्याचा प्रकार हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होऊ शकतो. त्याच्यामुळे कितीही प्रयत्न केले तरी कपिल पाटील किंवा जगन्नाथ पाटील यांनी जरी विरोध केला असला, अनेक कार्यकर्ते जे कपिल पाटील समर्थक यांनी विरोध केला तरी वरिष्ठ पातळीवरून म्हणजे प्रदेश स्तरावरून किसन कथोरे यांचं तिकीट नाकारलं जाईल, त्यांना उमेदवारी दिली जाणार नाही, इतकं हे सोपं गणित असू शकत नाही आणि भारतीय जनता पार्टी हा मूर्खपणाचा खेळ खेळू शकत नाही. मात्र दुसऱ्या बाजूला कपिल पाटील जरी या संदर्भामध्ये विरोध करत असले तरी काही लोकांचं मत असं आहे, जाणकार अशा पद्धतीने म्हणतात की किसन कथोरे हे कुठूनही उभे राहिले तरी ते निवडून येऊ शकतात. कारण या अगोदर ते सुरुवातीला जिल्हा परिषद ठाण्याचे अध्यक्ष होते, त्याच्यानंतर ते अंबरनाथमधून विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून गेले, त्यावेळी ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडून आले होते. त्याच्यानंतर ते पुन्हा मुरबाड विधानसभा जसा स्वतंत्र झाला 2009ला पुनर्रचना झाली त्यावेळी ते मुरबाडमधून भारतीय राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. त्याच्यानंतर पुन्हा 2014ला मोठ्या पद्धतीचं सत्तांतर झालं आणि त्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय किसन कथोरे यांनी घेतला आणि ते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक जिंकून आले. त्याच्यानंतर 19ला सुद्धा ते भारतीय जनता पार्टीतून निवडून आले. ते किसन कथोरे हे अशा पद्धतीचे स्वयंभू नेते आहेत, ते वेगवेगळ्या मतदारसंघामधून वेगवेगळ्या पक्षातून सुद्धा निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे किसन कथोरे यांचं तिकीट डावलून त्यांचा काही पराभव होईल असं भारतीय जनता पार्टीला दिसत नाही. त्याच्यामुळे उगाच आपल्या हातातून एक जागा आपण कशी गमवावी हाही एक प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळे कपिल पाटील असतील किंवा जगन्नाथ पाटील असतील यांनी किती विरोध केला तरी त्यांचं तिकीट नाकारणं इतकं सोपं नाही. अर्थात दुसरा एक मतप्रवाह काही कार्यकर्त्यांचा व्यक्त होतोय की कपिल पाटील हे देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्र भाजपाचे सर्वेसर्वा आहेत त्यांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडून त्यांचा पत्ता कट करण्याचा प्रयत्न कपिल पाटील करतील असं काही जाणकारांचं मत आहे. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये भिवंडी लोकसभा म्हणण्यापेक्षा एकूणच महाराष्ट्रातील लोकसभेचा विचार भारतीय जनता पार्टीला करावा लागेल आणि भारतीय जनता पार्टीने जर तो विचार केला तर दारुण पराभव भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की दुधाने जर आपण आपले ओठ जर भाजले तर ताकसुद्धा फुंकून प्यायचं असतं, तशाच काहीसा प्रकार भारतीय जनता पार्टीला करावा लागणार आहे. त्याच्यामुळे हातामध्ये असलेली एक सीट घालवण्याचा मूर्खपणा भारतीय जनता पार्टी किसन कथोरे यांचं तिकीट नाकारून करणार नाही, अशाही पद्धतीचा मतप्रवाह काही राजकीय व्यक्ती आणि पत्रकार व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.